मिश्रा, शर्मा, पांडे या तिघांनी केलेला हा बलात्कार आणि हत्याकांड आहे. काय महाराष्ट्र झालाय? महिला सुरक्षित नाही, मंदिरात सुरक्षित नाही. जुन्या पिक्चरमध्ये आम्ही बघायचो, एक सीन असायचा की घरी भांडणं झाले की घरातली आई, बहीण, बायको जे असेल ते मंदिरात जाऊन बसायचं. त्या मंदिराच्या कॉलमला डोकं टेकून रात्रभर बसायचे, घंट्या वाजायच्या, विजांचा कडकडाट व्हायचा आणि त्याची सुरक्षा व्हायची. पण ते शेवटी पिक्चरच ना, पिक्चरमध्येच. पण वास्तव काय? आज वास्तवात मंदिर सुद्धा असुरक्षित झाले. तीन नराधमानी अक्षदा म्हात्रे या विवाहित तरुणी जी काही घरी येऊन रुसून गेली आणि मंदिराचा सहारा घेतला, मुंबई, नवी मुंबईची बदलापूरची घटना आहे. तिच्यावर रात्रभर बलात्कार करून गुंगीचं औषध टाकून सकाळी तिला मारून टाकतात, पहाडावरून ढकलून देतात. आणि ही घटना कुठंच नाही, बंद. मीडियात नाही, चर्चेत नाही, आंदोलनात नाही. तिच्यासाठी मेणबत्ती पेटवायला सुद्धा कुणी पुढे येत नाही. हा महाराष्ट्र आज आमच्या कोणत्या उंबरठ्यावरती उभा आहे? लाडली बहीणसाठी लाईन लागली हो आमच्या राज्यात. 1500 रुपये देतो म्हणला आणि आमच्या बहिणी लाईनीला लागल्यात नोंदणी करण्यासाठी. पण आमची एक बहीण तिकडं तडफडून मेली, याचं भान लाडल्या बहिणीला बी नाही, कुणालाच नाही, सरकारला पण नाही. ती पण बहीण आहे कुणाची, पण मारली, बलात्कार करून तिला हत्याकांड घडून आणलं. आणि एकीकडे म्हणायचं लाडली बहीण, लाडका भाऊ, त्यांच्या सुरक्षेचं काय? नराधम त्या ठिकाणी काय किती तिच्यावरती अत्याचार केला असेल, किती वरडली असेल ती मंदिरात, तिचा आवाज कोणत्या देवाने सुद्धा ऐकला नाही. देवाच्या गाभाऱ्यात, मंदिरात, परिसरात तिच्यासोबत काय घडलं, किती भयंकर आहे हे. आणि हा महाराष्ट्राचा आणि देशाचा मुद्दा नाही. आमच्याकडं आरक्षणाच्या वादाशिवाय काहीच नाहीये. आमच्याकडे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पलीकडे काहीच नाहीये. आमच्याकडे महाराष्ट्रातल्या लेकीची चर्चा नाही. भयानक आहे. यात या नराधमांना एन्काउंटर केलं पाहिजे. ऑन the record सांगतोय. पण एन्काउंटर कुठं होणार? फक्त बेंगलोरला प्रियंका रेड्डीच्या बलात्कारांचं एन्काउंटर होणार. मिश्रा, शर्मा, पांडे आरोपी आहेत ना, यांचं एन्काउंटर कसं होईल?
करा ना त्यांचं एन्काउंटर. जगण्याच्या लायकीचे आहेत ते, फासावर लटकले पाहिजेत. पण कुठे आहे महिला आयोग असेल, या राज्यातले गृहमंत्री असेल, अद्यापपर्यंत पीडित कुटुंबाला भेट नाही. त्या मुलीबद्दल कसली संवेदना या राज्यात नाही. एखाद्या स्टेजवरच्या भाषणात तिचा मुद्दा नाही. राजकारणावर बोलायचं, सत्तेवर बोलायचं, लेकीवर बोलायचं नाही. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री आहेत, देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री आहेत. मी आवाहन करतोय, मंदिरामध्ये जर महिला सुरक्षित नसतील तर दुर्दैव आहे. आज असे अनेक मंदिर आहेत जिथं ज्याचा रेकॉर्ड सुद्धा नाही. हे मंदिरातल्या अत्याचाराला त्या ठिकाणी वाचा फुटली पाहिजे. मी आवाहन करतोय की सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून तपास झाला पाहिजे आणि हेच मॉडेल राज्यभर राबवलं पाहिजे. नाहीतर अनेक लेखी ती एक घटना घडलेली पुढं आली म्हणून अशा अनेक किती घटना तर या महाराष्ट्रात घडत असतील. गंभीर आहे, भयंकर आहे, भयंकर. सावित्रीबाई फुलेंना कवटाळा. मी या सगळ्या आया बहिणींना विनंती करतो, सावित्रीबाई फुलेंना कवटाळलं तरच आपण वाचू. एक फुलेवाडा आहे, तिकडं गर्दी वाढवा. भिडेवाडा, फुलेवाडा, इकडं गर्दी वाढवा. तुमच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही, पण चुकीच्या ठिकाणी तुमच्यावरती अत्याचार होत राहील. आणि म्हणून राज्य सरकारने या प्रकरणात दखल घेतली पाहिजे. सगळे मंदिरं सुरक्षित केले पाहिजे आणि अशा मरणाऱ्या लेकींना वाचवलं पाहिजे. आंदोलकांची आम्ही ऑल इंडिया पॅन्थर सेना राज्यभर या अक्षदा म्हात्रेला अभिवादनाचा कॅन्डल मार्च कार्यक्रम जाहीर करत आहोत. आणि पुन्हा अशी घटना घडू नये, महिलांना या ठिकाणी काही होऊ नये म्हणून आरोपींच्या फाशीच्या शिक्षेची मागणी करत आहोत.